एवढा वेळ पाऊस नव्हता ना, आता एवढा पाऊस पडतोय. आणि विहानला घ्यायला जायचं. इकडे यशस्वी मॅडम झोपल्यात. आता एवढ्या पावसात जायला लागणार आहे विहानला आणायला. मॅडम पण आता झोपी गेल्यात. आला स्कूलवरून. असे नाही करायचे बच्चा, तिला सांग तोंडात बोट नको घालू दिदू. विहान किती पाऊस होता रे स्कूलला जाताना. आणि बरोबर पाऊस असा आहे की स्कूलला जातानाच येतो आणि ज्यावेळेस त्याला स्कूलमधून आणायचं असतं त्याच वेळेस पाऊस येतो. आणि मध्ये मस्त थोडंफार ऊन पडलेलं असतं. बाळा तोंडात बोटं नाही घालायची यशस्वी, तोंडात बोटं नाही घालायची, तोंडात बोटं नाही घालायची. हो, स्वेटर घातला तर गरम होते, स्वेटर काढला तर थंडी वाजते. करायचं काय, काय करायचं? वातावरणाचं काहीच कळत नाही, काय करायचं? चला आता दादाला मस्त जेवायला वगैरे देऊया आपण, आणि नंतर मग मोठा ब्लॉग नंतर शेअर करू तुमच्यासोबत. आजचा हा आपला छोटासा व्हिडिओ.